नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या होणाऱ्या राशी परिवर्तनामुळे वृषभ राशीच्या जातकांवरती त्याचे परिणाम काय होणार आहे या विषयाची माहिती आपण घेणार आहोत. आपल्यासाठी महत्त्वपूर्ण सूचना, आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. आपणास आमचे व्हिडिओ कशा प्रकारे मार्गदर्शन करणारे ठरतात याच्या कमेंट्सच्या माध्यमातून आपण आमच्यापर्यंत आपल्या भावना पोहोचवू शकतात. जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काही समस्या असेल, अडचणी असतील तर स्क्रीनवरती दिलेला नंबर आहे त्यावरती संपर्क करून आपण आमच्या टीमशी चर्चा करून माझ्याशी बोलण्याची वेळ निश्चित करू शकतात आणि आपल्या शंकेचं समाधान करून घेऊ शकतात. या संपूर्ण मार्च महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतील. प्रामुख्यानं सात मार्च या दिवशी बुध ग्रह मीन राशीमध्ये येईल. सात मार्च याच दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. चौदा मार्च या दिवशी सूर्यग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येईल. पंधरा मार्च या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. पुढे पंचवीस मार्च या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येईल, परत राशी परिवर्तन करून. महिन्याच्या अगदी शेवटच्या दिवशी म्हणजे एकतीस मार्च या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतील. मग हे ग्रह जेव्हा आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला वृषभ राशीच्या जातकांवरती असे परिणाम काय असणार आहे. <clears throat> प्रथम स्थान, ज्याला आपण लग्नभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा दशम स्थानामध्ये विराजमान असणार आहे. मग कला असेल, क्रीडा क्षेत्र असेल, मग क्रीडा क्षेत्रामध्ये क्रिकेट आलं, मल्लखांब आलं, त्यानंतर खो खो आलं, कबड्डी आलं, जल स्पर्धा आल्या, याचबरोबर गोळाफेक आलं, भालाफेक आलं. ज्या काही आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धा परीक्षा असतील या स्पर्धा परीक्षांमध्ये जर वृषभ राशीच्या लोकांनी सहभाग नोंदवला तर त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांना यशप्राप्ती दाखवते. तसंच लग्नेश ज्या वेळेला दशमात जातो आणि तो शुक्र ग्रह असतो त्यावेळेला संशोधन वृत्ती चांगली येते, त्याच्यामुळे प्रसिद्धीला पावतो.
और सर बाईस तारीख को जो कि भव्य राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा है, तो इस बारे में आप क्या?
रामाय रामचंद्राय, यानी कि धर्म की प्रतिष्ठापना करने वाले एक वचनी और धर्म के कारण अपने परिवार का भी विचार न करने वाले, रघुकुल की रीत न्यारी, प्राण जाए पर वचन न जाए खाली। सब पूरे सृष्टि को आनंद इस तरह का हो रहा है कि माननीय पंतप्रधान जी नरेंद्र जी मोदी, इनके आध्यात्मिक विचारों के कारण जो आज पाँच सौ साल से प्रलंबित विषय था।
मोठ्या लोकांमध्ये बट बसणं, उठणं या क्रिया वाढतात आणि समाजात एक चांगलं आपलं नेतृत्व म्हणून आपण उदयाला येतो. राजकारणामध्ये, उद्योगधंद्यामध्ये नवीन संधी देणारा हा योग आहे. मग यासाठी आपली कार्यतत्परता, कार्यक्षमता या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असणार आहे आणि याचा वेळोवेळी आपल्याला योग्य अशा व्यक्ती सक्सेस झालेल्या यांच्या मार्गदर्शनाची आवश्यकता असणार आहे. अहम ब्रह्मास्मीमधला अहम शब्द जर काढला तर फक्त ब्रह्म हा शब्द राहतो. म्हणजे मीपणा जर गेला तर आपण कर्तृत्वाला लाजेसं शोभेसं असं काम करून जाल. द्वितीय स्थानामध्ये मिथुन राशी आहे आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा व्ययस्थानामध्ये गेलेला आहे. म्हणजे ज्यावेळेला द्वितीय स्थानाचा मालक हा व्ययामध्ये जातो मित्रांनो, त्यावेळेला या लोकांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसा येणार आहे, पण या पैशाचा जपून योग्य आपण जर खर्च केला नाही तर बऱ्याच वेळेला आपल्याला दुसऱ्याच्या समोर हात पसरवण्याची वेळ येते. खिशात पैसे आहेत, गरज नाही आहे, एका वस्तूची गरज होती म्हणून आपण पाच वस्तू घेतल्या. खिशात आवश्यकता नाही आहे, एक वस्तू होती, गाडी एक होती, परत दुसरं वाहन घेतलं, कर्ज काढलं आणि त्रासाला आपण सामोरे गेलो. याही गोष्टीचा अनुभव वृषभ राशीच्या लोकांना या मार्च महिन्यामध्ये येऊ शकतो. म्हणून आपण अति फसू, आपण अटकून जाऊ आणि दुसऱ्याने केलं म्हणून मी करावं असं जर विचार केला तर तुम्हाला ते त्रासाला कारण ठरेल. दान करण्याचे योग आपल्या पत्रिकेत आलेले आहे. हॉस्पिटल्स, एखादा धर्मदाय आश्रम, त्याच पद्धतीनं तुरुंगामधील कैद्यांसाठी भोजनाची व्यवस्था, त्यांच्या संस्कारासाठी काही वर्ग किंवा लहान मुलांसाठी काही मदत आपण जर या महिन्यात केली तर ती प्रगतीदायक आपल्यासाठी ठरेल. तृतीय स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलेलं आहे. बहीण भावाचं सहकार्य तुम्हाला उत्तम लाभणार आहे. चतुर्थ स्थानामध्ये सिंह राशी आणि या स्थानाचा स्वामी सूर्यदेव हा एकादश स्थानामध्ये चौदा मार्च या दिवशी विराजमान असणार आहे. मग बऱ्याच वेळेला काय होतं, ज्या लोकांची जातकांची वृषभ राशी त्यांचे आई बाबा हे परदेशामध्ये फिरायला किंवा वडील परदेशामध्ये नोकरीसाठी किंवा न आपलं स्वतःचं वास्तुयोग वृषभ राशीचे लोक परदेशामध्ये करतील, त्याच्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये एक आनंदाचं वातावरण तयार होणार आहे की आपण काही आणलं नव्हतं, इथे आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं, याचा आनंद त्यांना होणार आहे. वारसा हक्कानं जमीन मिळण्याचा योग आहे किंवा बऱ्याच दिवसाच्या काही कोर्ट केस चालू होत्या त्याच्यामध्ये आपल्याला यश नव्हतं, ते मिळण्याचा योग वृषभ राशीच्या लोकांचा या मार्च महिन्यामध्ये अतिशय उत्तम प्रकारे दिसतो. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी बुध देवता हा व्ययस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग ज्या वेळेला पंचमेश वयामध्ये होतं त्यावेळेला आपण स्वतः शिक्षणासाठी किंवा आपली मुलं हे विदेशात, परदेशात, दुसऱ्या गावाला, दुसऱ्या राज्यामध्ये, दुसऱ्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जातात, शिक्षण पूर्ण करतात आणि चांगल्या ठिकाणी नोकरीला लागतात, याचा अनुभव वृषभ राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये पाहायला मिळेल. याच पद्धतीनं संततीचं कर्तृत्व हे परदेशात आंतरराष्ट्रीय कीर्तीवरती पाहायला, अनुभवायला मिळेल आणि त्याचा आनंद आपल्याला खूप होईल मनस्वी. षष्ठ स्थानाला रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता हा दशम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. षष्ठेश ज्या वेळेला दशमामध्ये जातो त्यावेळेला एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची, तो मंगळाने युक्त असल्यामुळे स्त्रियांचा विरोध विशेष करून जाणवतो. मग विरोध म्हणजे काय की आपण जर एखादी चांगली गोष्ट करतोय तर तिला थांबवलं जातं, म्हणजे स्त्री शत्रू बनून आपल्यासमोर उभी राहील. पूर्व आयुष्यात असलेली एखादी स्त्री आपल्याकडनं कटाचा किंवा बदल्याच्या भावनेनं समोर येईल. मग मनातनं असं वाटेल, अरे मी हिला सहकार्य केलं, मदत केली, तिच्याकडनं मला त्रास होतोय, म्हणजे काय, शत्रुत्वाची भावना ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. काळजी घ्यावी लागेल. त्याचबरोबर शत्रुत्व असलेल्या व्यक्तीच्या मुलीबरोबर विवाह होणं, ज्या घरात भांडणं झालेले ते दोन तीन पिढ्यांपासनं संबंध दुरावलेले होते, तेही नातं आली वेळ तर जवळ येऊ शकतं, परंतु के केसानं गळा कापणं अशी जी म्हण म्हणतो आपण पूर्वीची, म्हणजे खूप विचारपूर्वक निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल, नाहीतर त्याचा अनुभव, त्रासाचा प्रत्यय तुम्हाला पुढे येऊ शकतो. सप्तम स्थानामध्ये वृश्चिक राशी आहे, स्वामी मंगळदेवता हा दशम स्थानामध्ये गेलेला आहे. पाहायला गेलं तर पत्नीला सरकारी नोकरी देणारा योग आहे लष्करामध्ये. याच पद्धतीनं एखाद्या खाणकामाच्या याच्यामध्ये चांगली अधिकारी, मग ती गव्हर्नमेंटकडनं, सरकारकडनं नियुक्त अशी मेट्रो रेलमध्ये किंवा रेल्वेमध्ये, विमान याच्यामध्ये काही इंजिनियर म्हणून पोस्ट असतात, त्याच्यामध्ये आपली नियुक्ती होणं आपल्या लाईफ पार्टनरची म्हणजे आपल्या पत्नीची, जोडीदाराची, आणि ज्या स्त्रिया वृषभ राशीच्या असतील तर त्यांच्या पतींना नोकरी मिळण्याचा योग ह्या महिन्यात आलेला आहे आणि विवाह योग अतिशय उत्तम असे दाखवतात जमण्याचे.
अष्टम स्थानामध्ये धनुराशी स्वामी गुरुदेवता व्ययात गेलाय. या योगाला तसं पाहायला गेलं तर विपरीत राजयोग असं म्हणतात. मग विपरीत राजयोगाचे लक्षणं काय आहे की कितीही मोठं संकट आलं जीवनातलं ते टळण्याचा, दूर होण्याचा योग या महिन्यामध्ये आहे. भाग्यस्थानामध्ये मकर राशी आहे आणि या भाग्याचा मालक शनिग्रह हा दशमामध्ये विराजमान आहे. मग भाग्येश ज्या वेळेला दशमामध्ये जातो तर मनुष्याला कीर्ती देणारा योग आहे, धनप्राप्ती करून देणारा योग आहे, छोट्यातनं मोठं करणारा, रंकाचा राजा करणारा, गरीबाला चांगलं यश आणणारा, कष्टाला यश देणारा, चरित्रवान असा योग या योगाला संबोधलं जातं किंवा समजलं जातं. दशमामध्ये शुक्र, मंगळ, शनी हे तीन ग्रह विराजमान आहे. शनी महाराज स्वराशीचे शश नावाच्या पंचमहापुरुष योगामध्ये ते विराजमान झालेले आहेत. त्यामुळे ध्रुवाला जसं अढळ पद आहे त्याच पद्धतीनं वृषभ राशीच्या लोकांना एखादं अढळ असं पद मिळण्याचा योग, म्हणजे राजकारणात मोठ्या पदावर भीती वाटते की कोणी मला मागे खेचेल का, माझी काही चुकीची चुगली करेल का, वाईट बोलेल का, त्यामुळे माझं पतन होईल का, तर अजिबात होणार नाही. कामावर, कर्तृत्वावरती निष्ठा ठेवा आणि पुढे चला. एकादश स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा व्ययात गेलाय. तिथे सूर्य आणि राहू हे दोन ग्रह विराजमान आहेत. लाभेश व्ययात जाणं म्हणजे आलेला लाभ, आलेला पैसा नकळत एखाद्या चिटफंड किंवा दामदुपटीच्या आमिषामध्ये फसून नुकसान मोठं होण्याचा योग आहे. म्हणून आपल्याला सूचना महत्त्वपूर्ण करण्यात येते की कुठल्याही आमिषाला तुम्हाला नोकरी लावून देतो, पैसे भरा, अजिबात देऊ नका. तुम्हाला मी लाख रुपयाचे दोन लाख रुपये करून देतो, अजिबात करू नका. कुठल्याही खोट्या जाहिरातीवर आपण विश्वास ठेवू नका. हे महत्त्वाचं आपल्याला विचाराधीन विषय घ्यावे लागतील. आपल्यासाठी शुभ रंग हिरवा आहे. अशुभ रंग आपल्यासाठी या महिन्यामध्ये पिवळा आहे. शुभ अंक आपल्यासाठी सात आहे. अशुभ अंक आपल्यासाठी आठ आहे. शुभ दिवस आपल्यासाठी चौदा, पंधरा, सव्वीस, सत्तावीस हे दिवस आपल्यासाठी उत्तम आहेत. अशुभ दिवस आपल्यासाठी एकवीस आणि बावीस हे दोन दिवस आहे. आपल्याला एक मंत्र देतो, या मंत्राचा आपण पठण करा. मंत्र आहे ओम गणेशाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.